सुशांत सिंह राजपूत नावाचा एक प्रसिद्ध अभिनेता होता. तो त्याच्या फिटनेससाठी ओळखला जायचा. सुप्रसिद्ध अशा या बॉलिवूड अभिनेत्यानं 14 जून 2020 रोजी आत्महत्या केली. त्याला खगोलशास्त्र आणि विज्ञान याची खूप आवड होती. अजून एक ब्रिटिश अमेरिकन अभिनेत्री होती जिचं नाव होतं जिया खान. तिनं प्रसिद्ध अभिनेता आमिर खान बरोबर त्याच्या एका प्रसिद्ध चित्रपट गजनीमध्ये काम केलं होतं. 3 जून 2013 मध्ये या जिया खाननं सुद्धा आत्महत्या केली. प्रेक्षा मेहता नावाची एक तरुण टीव्ही अभिनेत्री होती. तिनं 25 मे 2020 रोजी आत्महत्या केली. मनमीत ग्रेवाल नावाचा एक सुप्रसिद्ध अभिनेता होता ज्यानं अनेक टीव्ही सिरियलमध्ये काम केले. त्यानं 15 मे 2020 रोजी आत्महत्या केली. नैराश्य अशी एक समस्या आहे की ज्याच्याकडं आपल्याकडं अजूनही गांभीर्यानं पाहिलं जात नाही. ही एक सामान्य पण गंभीर मानसिक आरोग्याची समस्या आहे. याचा परिणाम व्यक्तीच्या भावनांवर, विचार करण्याच्या क्षमतेवर, दैनंदिन जीवनातील कार्यावर होतो. जागतिक आरोग्य संघटना अर्थात WHO आणि इतर आरोग्य संघटनांनी असं सांगितलेलं आहे की नैराश्य ही केवळ दुःख किंवा मानसिक ताण नाहीये, तर तो एक वैद्यकीय आजार आहे ज्याच्यावर योग्य असे उपचार आपल्याला करायला हवेत. कवयित्री बहिणाबाई चौधरी असं म्हणतात, मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर. मन मोकाट मोकाट त्याले ठाई ठाई वाटा, जशा वाऱ्यानं चालल्या पाण्यावरल्या लाटा. कवयित्री बहिणाबाई चौधरींनी त्यांच्या काळामध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही मनावर काम केलं पाहिजे, तुम्ही मनावर कंट्रोल केलं पाहिजे, या मनाचा व्यायाम केला पाहिजे. दीपिका पदुकोण ही बॉलिवूडमधली सगळ्यात यशस्वी अभिनेत्री आहे. ती तिच्या फिटनेससाठी आणि शिस्तबद्ध जीवनशैलीसाठी ओळखली जाते. काही वर्षांपूर्वी एका जाहीर मुलाखतीतून तिने सांगितलं होतं की ती सुद्धा या मानसिक आरोग्याच्या समस्येतून गेलेली आहे आणि यातून तिला बाहेर पडायला खूप कष्ट करावे लागले. तिनं लिव्ह लव्ह लाफ फाउंडेशन या नावाची एक संस्था स्थापन केली जी मानसिक आरोग्याच्या समस्यांवर काम करते. ऋतिक रोशन हा त्याच्या जबरदस्त शारीरिक तंदुरुस्तीसाठी आणि डान्ससाठी प्रसिद्ध आहे. त्यानेही एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की तो नैराश्याचा सामना करत होता आणि यातून बाहेर पडण्यासाठी त्याला खूप सारा संघर्ष करावा लागला. भारताचा माजी क्रिकेटपटू युवराज सिंगनं कर्करोगावर मात केली. तो शारीरिकदृष्ट्या खूप फिट आहे, पण उपचारांदरम्यान आणि त्यानंतरही त्याला मानसिकदृष्ट्या अनेक अडचणींचा सामना करावा लागला. त्यानं आपल्या अनुभवांबद्दल बोलून लोकांना खूप सारी प्रेरणा दिली. तुम्हाला शिल्पा शेट्टीची बहीण शमिता शेट्टी ही माहिती असेल. अभिनेत्री शमिता शेट्टीनेही मानसिक आरोग्याच्या समस्यांबद्दल खूप खुलेपणानं ती बोलली. तिने एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की ती सुद्धा नैराश्यमधून गेली आहे आणि या परिस्थितीतून तिला बाहेर येण्यासाठी तिनं मदत घेतली, अनेक जणांनी तिला मदत केली.
ड्वेन जॉन्सन अर्थात the rock हा प्रसिद्ध हॉलिवूड अभिनेता, तुम्हा सगळ्यांना the rock माहितीच असेल. तो त्याच्या कमालीच्या फिटनेससाठी ओळखला जातो. जगभरात त्याचं नाव घेतलं जातं. त्यानंही त्याच्या तरुणपणी नैराश्याचा सामना केलाय असं सांगितलं होतं. या सगळ्या व्यक्तींनी दाखवून दिलं की मानसिक आरोग्य ही कोणत्याही व्यक्तीसाठी एक गंभीर समस्या असू शकते, मग ती व्यक्ती कितीही यशस्वी अथवा शारीरिकदृष्ट्या फिट असो. व्यक्ती नैराश्य किंवा इतर मानसिक आजारांमुळे जर त्रस्त असू शकते. या शारीरिक आरोग्यासोबत मानसिक आरोग्याची सुद्धा आपण काळजी घेणं खूप आवश्यक आहे. आयुष्यामध्ये काहीही घडलेलं नसताना देखील नैराश्य येतं किंवा एखादा आघात आपल्या मनावर बसतो, त्यानं सुद्धा आपल्याला खूप सारं नैराश्य येतं की जो आघात आपल्या कल्पनाशक्तीच्या पलीकडचा असू शकतो. अनेकदा अनुवंशिकता सुद्धा या नैराश्य येण्यास कारणीभूत असते. आपल्या मनामध्ये अनेक घटना समाजामध्ये किंवा रोजच्या जीवनामध्ये घडत असतात. यातून माणूस हळूहळू हळूहळू निराश होतो आणि आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे असा विचार तो करतो. पुणे, मुंबई, नाशिक यासारखी जी मोठी शहरं आहेत, या मोठ्या शहरांमध्ये लोक 12-12 तास काम करतात. घरी येतात, जेवतात, झोपतात, परत सकाळी उठून आवरून कामाला जातात. तेच तेच रुटीन फॉलो केल्यामुळं या लोकांमध्ये सुद्धा नैराश्य येण्याची शक्यता नाकारता येत नाही. नैराश्याचे अनेक प्रकार आहेत. डॉक्टरांना दाखवलं पाहिजे, त्याच्यातून शक्य तितक्या लवकर आपण बाहेर पडलं पाहिजे. नैराश्यातून बाहेर पडण्याचे अनेक मार्ग आहेत. तुम्ही तुमच्या मित्रांसोबत तासनतास गप्पा मारू शकता, तुम्ही चित्रपट पाहायला जाऊ शकता, नाटक पाहायला जाऊ शकता, तुम्हाला जो खेळ आवडतो तो खेळ तुम्ही तासनतास खेळू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही प्रावीण्य मिळवू शकता. आणि नैराश्येतून बाहेर पडण्याचा सगळ्यात महत्त्वाचा मार्ग म्हणजे तुम्ही रडलं पाहिजे. तुम्ही आठवा बरं, तुम्ही इथून मागं कधी रडला होता? ज्यावेळेस आपल्याला वाटतं की आपल्याला रडू येते त्यावेळेस आपण आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली पाहिजे. अगदी मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळ्यांनी जेव्हा जेव्हा वाटतं तेव्हा तेव्हा खूप रडलं पाहिजे. आपल्या जवळच्या व्यक्तींबरोबर आपल्या मनातील खतखत आपण व्यक्त केली पाहिजे. उगीच नाही का असं म्हणतात की कोणतरी एक जवळचा व्यक्ती तुमच्या जवळ नेहमी पाहिजे की ज्याला तुम्ही तुमची सगळ्या आयुष्यातील सुख दुःख ही शेअर करू शकता. याच्यातून देखील तुम्हाला नैराश्यातून बाहेर पडायला खूप सारी मदत होऊ शकते. शारीरिक फिटनेस जेवढा महत्वाचा आहे तेवढा मानसिक फिटनेस हा देखील खूप महत्वाचा आहे. मानसिक फिटनेस हा आतापर्यंत दुर्लक्षित राहिलेला विषय आहे. या विषयावर आपल्या सगळ्यांनी खूप मोठं काम केलं पाहिजे. यासाठी अनेक उपाय आहेत, त्या उपायांना आपण जवळ केलं पाहिजे. शरीरानं फिट राहण्यासोबतच मनानंही आपण फिट राहिलं पाहिजे. त्या दृष्टीनं सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. तर चला तर मग ही एक नवीन चळवळ आपण उभारूया आणि शारीरिकदृष्ट्या फिट राहण्यासोबतच मनानं देखील आपण खूप फिट राहूया. धन्यवाद. हा जर यूट्यूब चॅनल तुम्हाला आवडत असेल, यातील व्हिडिओज तुम्हाला आवडत असेल तर कृपया या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा की जी लोक मानसिकदृष्ट्या त्या समस्येमध्ये असतील आणि ज्याच्यातून त्यांना लवकरात लवकर बाहेर पडायचं. Thank you, धन्यवाद.